नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक पालक बंधू भगिनींनो, पंधरा ऑगस्ट अर्थातच स्वातंत्र्य दिन हा जवळ आलेला आहे आणि माझ्या ज्या काही विद्यार्थी मित्रांना भाषण करायचं आहे आणि ते भाषण अतिशय उत्कृष्ट आणि दमदार व्हावं असं वाटत असेल तर त्यासाठी मी खास घेऊन आलेली आहे देशभक्तीपर चारोळ्या. या चारोळ्या तुम्ही भाषणाच्या सुरुवातीला, मध्ये किंवा शेवटी देखील वापरू शकता. चला तर मग सुरुवात करूया. चारोळी पहिली. भारत देशात आहे जाती धर्माची विविधता, भारत देशात आहे जाती धर्माची विविधता, तरी आहे संपूर्ण राष्ट्रात एकता, प्रत्येकजण राखतो समानता, हीच आहे भारतीयांची महानता, हीच आहे भारतीयांची महानता. चारोळी क्रमांक दोन. भारत आहे महान रत्नांची खाण, भारत आहे महान रत्नांची खाण, प्रत्येक भारतीयाचा आहे तो मान, स्वातंत्र्य हीच आहे आपली शान, स्वातंत्र्य रक्षणाची सर्वांनीच घ्यावी आण, स्वातंत्र्य रक्षणाची सर्वांनीच घ्यावी आण. चारोळी क्रमांक तीन. जर तुम्हाला भाषणाची शेवट एकदम चांगला करायचा असेल तर ही चारोळी तुम्ही निश्चितपणे वापरू शकता. तिरंगा आहे आपली शान, आपण राखला पाहिजे त्याचा मान, तिरंगी झेंडा झेंड्याला करून सलाम, माझ्या भाषणाला देते मी विराम, माझ्या भाषणाला देते मी विराम. चारोळी चौथी. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. चारोळी क्रमांक पाच. तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, तीन रंगांचा शोभतो तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा, अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा, वीरांच्या शौर्याची गाथा. चारोळी क्रमांक सहा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. चारोळी क्रमांक सात. तिरंगा ही आन है, तिरंगा ही शान है, तिरंगा ही आन है, तिरंगा ही शान है, और तिरंगा ही हम हिंदुस्तानियों की पहचान है, हम हिंदुस्तानियों की पहचान है. चारोळी क्रमांक आठ. ज्याचा मुकुट आहे हिमालय जिथे वाहते गंगा, ज्याचा मुकुट आहे हिमालय जिथे वाहते गंगा, जिथे आहे विविधतेत एकता, सत्यमेव जयते आहे आमचा नारा, जिथे धर्म आहे भाईचारा, यामुळेच आमचा भारत देश सर्वांहून न्यारा, आमचा भारत देश सर्वांहून न्यारा. चारोळी क्रमांक नऊ. देशभक्तों के बलिदान से स्वतंत्र हुए हैं हम, देशभक्तों के बलिदान से स्वतंत्र हुए हैं हम, कोई पूछे तो क्या कहेंगे, तो गर्व से कहेंगे भारतीय है हम, भारतीय है हम. चारोळी क्रमांक दहा. प्यारा प्यारा मेरा देश, सबसे न्यारा मेरा देश, प्यारा प्यारा मेरा देश, सबसे न्यारा मेरा देश, दुनिया जिस पर गर्व करे ऐसा सितारा मेरा देश, ऐसा सितारा मेरा देश.
चारोळी क्रमांक अकरा पाहूया. आज अभिमानाने तिरंगा आमचा लहरतो, आज अभिमानाने तिरंगा आमचा लहरतो, प्रत्येक भारतीय आज देशप्रेमाने बहरतो, प्रत्येक भारतीय आज देशप्रेमाने बहरतो. चारोळी बारा पाहूया. आज स्वातंत्र्यदिनी शूरवीरांच्या पायी टेकवू माथा, आज स्वातंत्र्यदिनी शूरवीरांच्या पायी टेकवू माथा, सारेजण मिळून गाऊ त्यांच्या पराक्रमाची गाथा, त्यांच्या पराक्रमाची गाथा. तर अशा प्रकारे आपण देशभक्तीपर चारोळ्या पाहिलेल्या आहेत. तुम्हाला त्या आवडल्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.